गुड मॉर्निंग मित्रांनो. एकविराईचं दर्शन आपण आपल्या चॅनलवर तिसऱ्या ब्लॉगमध्ये केलेलं होतं. तर आज पुन्हा एकविराईच्या दर्शनालाच चाललो आहे, पण ठिकाण आहे उरण मोरा कोळीवाडा. तिकडे जाणार आहे मी आता. आता निघतो जायला. सकाळचे साडेसात वाजल्यात आणि माझ्याबरोबर येतोय माझा पार्टनर, नवीन पार्टनर प्रभू.
चला आता निघालो आम्ही एकविरा आईच्या स्वयंभू मंदिराचं दर्शन घ्यायला. चला आता पोहोचलोय पिंटाकीला. इथून राईट घ्यायचं आहे. आपल्याला जावं लागेल पाम बीच मार्गे. चला आता पेट्रोल टाकून झालं. इथून बेचाळीस त्रेचाळीस किलोमीटर आहे उरण मोरा कोळीवाडा. इथून लेफ्ट मारायचं आपल्याला कोपरी सिग्नलला. सकाळी लवकर निघण्याचा फायदा, रोड एकदम खुला असतो मस्तपैकी. सेकंड ब्लॉक मध्ये मी गेलो होतो चिरनेरला, चिरनेरचा महागणपती, त्याच रोडने आपल्याला जायचं आहे. पण ब्रिज उतरल्यावर चिर्ले फाट्यावरून मी लेफ्ट मारलेलं महागणपतीसाठी. तो लेफ्ट नाही मारायचा, सरळच जायचं आपल्याला उरणच्या रोडने. आता पोहोचू आपण सानपाडा सिग्नलला. इथून डायरेक्ट आता आपल्याला शेवटचं सिग्नल बेलापूरचं, किल्ला गावठाणचं, तिथून राईट मारून उरण रस्त्याला जायचं आहे. डायरेक्ट आता आपण तिथे भेटूया. आपण इथून आपल्याला घ्यायचं राईट. हा बघा बोर्ड लागलाय. मी प्रत्येक वीकला एक व्हिडिओ बनवतो. मुंब्रादेवीच्या व्हिडिओ नंतर मागच्या वीकमध्ये सॅटर्डे संडेला मला जमलं नाही ब्लॉग बनवायला. उरण राईट.
ह्या रोडनी जायला ना व्ह्यू बघा तुम्ही, खूप छान आहे. तरी थोडं धुकं आहे, नाहीतर अजून खूप चांगला व्ह्यू आला असता. हा लेफ्ट चिरनेर राजधानी मिठाईवालाकडून. आणि समोरच बघा छत्रपती शिवाजी महाराज. रोड बघा किती छान बनवलाय, मस्त एकदम. पण गाईज माझ्या व्हिडिओजला व्ह्यूज चांगले जातात, पण तुम्ही सबस्क्राईब नाही करत. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, बघू शकता तुम्ही. तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. एक व्हिडिओ बनवायला खूप तयारी करायला लागते guys. Camera setup, bike ready करून ठेवायला लागते, कुठे जायचंय, कधी पोहोचणार, हे सर्व कॅल्क्युलेशन करून ठेवायला लागतं. असं त्याच्यावर मी एक दिवशी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, प्रवासाची पूर्वतयारी कशी करायची. बघा, इथून ब्रिज उतरलं तर पनवेलला जाणार, पनवेलसाठी फाटा ठेवलेला आहे, आपल्याला सरळ उरणलाच जायचंय, खालून जायचं आपल्याला. गुगल मॅपवर दिसतंय. आणि बघा लाल परी आली आहे <laughs> उरण. हे बघा जे एन पी टी टाउनशिप पोचलो. द्रोणागिरी हे बघा राईटला उरण स्टेशन आला म्हणजे पोहोचलो आपण उरणमध्ये. हे बघा स्टेशनची एंट्री इथून आहे उरण. सातशे मीटरवर राईट दाखवत आहे उरण मोरा.
राघोबा मंदिर, आम्ही कोटकर, जरीमरी आई मंदिर, अजून एक जरीमरी आई मंदिर. इथून राईड घेतोय. इथे उरणमध्ये साडीसाठी साड्यांचे मार्केट आहेत, मोठे मोठे शॉप्स आहेत, पूर्ण मार्केट आहे. ब- लग्न कार्य वगैरे असतात तेव्हा आमच्याकडे बस्ता बांधणे बोलतात, तेव्हा सर्व पब्लिक इथेच येते. चांगल्या रेटमध्ये साड्या भेटतात इथे. टर्न लेफ्ट हनुमान मंदिर, राईटला तलाव आहे मोठा. आठ एक्केचाळीस, पावणे नऊ झाले. वन पॉईंट सेवन किलोमीटर्स बाकी. मोरा गेट, मोरा गेट नाव दिसलं म्हणजे मोरा कोळीवाडा चालू झालाय. आता आपण पोहोचणार. साडेसातशे मीटर हनुमान मंदिर, मोरा कोळीवाडा पोहोचलो. उरण नगर परिषद श्री एकविराई मंदिर प्रवेशद्वार पोहोचलो. चला फायनली पोहोचलो.
अन्नपूर्णा.
थोड्याच पायऱ्या आहेत, जास्त नाही. चढतो आता आम्ही वरती. बघा पोहोचलो. गाईज, हे मंदिर पांडवकालीन आहे. इथून एकविराई लोणावळा कार्ला लेणी आहे, एकविराईचं स्थान, तिथे चालत गेली आहे. आणि चालत जाताना ह्याच मंदिराच्या वरती डोंगरावर वरती आईच्या पायाचे ठसे उमटलेले आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवेन. आता आपण एकविराईचं दर्शन घेऊया. आई माऊलीचा उदो उदो, एकविरा माते की जय. आता आईचं दर्शन झालं. मंदिर बघा तुम्ही, पूर्ण दगडाचं आहे, पूर्ण डोंगरात को कोरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला मी दाखवतो वर जाऊन की आईच्या पायाचे ठसे कुठे उमटलेले आहेत ते. हे बघा, मंदिरापासून राईट साईडलाच वरती जायला रस्ता आहे. आलो आहे आलो आहे. इथून पायवाट आहे. सावकाश आहे प्रभू.
<laughs> पर्यंत पोहोचलोय, अजून वरती आहे. ही पायवाट आहे, शक्यतो आता पोहोचणार. आता पूर्ण मंदिराच्या बरोबर वर वरती आलोय, वरून चाललोय आम्ही. हा बघा झेंडा आला आहे. इथून आम्ही आम्हाला वाटलं की थोडं वर असेल तर वरती शोधत होतो, तर नाही, फायनली इथं आम्हाला खाली आईच्या पायांचे ठसे उमटलेले भेटले. बघा तुम्ही, एकदम बरोबर पायाचा आकार आहे, बघू शकता तुम्ही. इथूनच एकविरा आई चालत चालत लोणावळ्याला गेली आहे असं बोलतात. बरोबर मंदिराच्या वरती होतं, पण मंदिराचा झेंडा पण दिसेल तुम्हाला खाली. चला आता पायांच्या ठशांचे पण दर्शन केले आम्ही आईच्या. खाली उतरताना स्लोप बघा कसं आहे, थोडं सांभाळून उतरा, पण नक्की या एकविरा आईचं दर्शन घ्यायला. स्वयंभू मंदिर आहे एकविरा आईचे. आता सर्व दर्शन झालेलं आहे कंप्लीट. मंदिर बघा, आणि इथे पाण्याचा हौद आहे, हौद खूप जुनं आहे, पांडवकालीनच आहे ते पण, पहिल्यापासून आहे इथे. चला आता आईचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही पण या दर्शनाला नक्की या, कारण नवरात्रीमध्ये दहा दिवस इथे उत्सव असतो. जमलं तर नवरात्रीमध्ये या, मग तुम्हाला इथे गर्दी बघायला भेटेल. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. एकविरा माते की जय.